पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील रानशेत वधना ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये आर के सी कंपनी दुसऱ्या ठिकाणावरून हायवा ट्रकमध्ये दगड माती भरून घेऊन येते आणि रानशेत वधना या गावामध्ये आणून डेपो मारत आहे. पण यासाठी कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता या ठिकाणी डेपो मारायला आर के सी कंपनीने सुरुवात केली आहे. त्याला येथील ग्रामस्थांचा विरोध आहे. डहाणू तालुक्यातील रानशेत वधना ग्रामपंचायतीच्या हद्दीत दामू गुहे या शेतकऱ्याच्या जागेत आर के सी कंपनीने ग्रामपंचायतीची कोणतीच परवानगी घेतली नसून तसेच शेतकऱ्याला कोणतीही कल्पना दिली नसून तसेच कोणतीही लेखी परवानगी घेतली नाही असे दामू गुहे बोलत आहेत. जेव्हाही इथल्या आजूबाजूच्या घरातील लोकांना हे समजले की आमच्या आजूबाजूला हायवा ट्रक माती दगड भरून येतात व ह्या ठिकाणी डेपो मारत आहेत, त्यामुळे माती हवेत उडते तसेच पिण्याचे पाणी व हवा प्रदूषित होईल म्हणून गावच्या सरपंच ज्योती वरखंडे यांना बोलावून घेतले. तसेच पेसा गावचे पेसा अध्यक्ष चंदू घाटाळ यांना बोलावून घेतले. तसेच वधना गावचे पेसा अध्यक्ष सुनील गुहे यांना बोलावून घेतले आणि आर के सी कंपनीला फोन करून काम थांबवून ठेवले काम थांबवून ठेवले आणि तलाठी मंडल अधिकारी तहसीलदार यांना फोन करून बोलावले, परंतु शनिवार असल्यामुळे कोणतेही अधिकारी घटनास्थळी हजर झाले नाही. तर काल रात्री चौदा फेब्रुवारीपासून आर के सी कंपनीने इथे ढीग मारण्याचं काम चालू केलं आहे. तसेच पाटबंधारे अधिकारी सुद्धा हजर झाले नाही. हे कंपनीवाले कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता असे काम करत असतील तर ग्रामीण भागामध्ये हुकुमशाही पद्धत चालू झाली आहे का, असा प्रश्न येथील ग्रामस्थांना पडला आहे. तर या कंपनीवर कारवाई होईल का असे सरपंच बोलत आहेत.
नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. अ, हे जी जागा जी आहे तुमची, ह्याच्यामध्ये जे मटेरियल टाकलं आहे आर के सीने, तर हे तुम्हाला विचारलं होतं का?
नाही विचारलं होतं.
तर तुम्हाला न विचारताना कसं काय ह्या ठिकाणी मटेरियल टाकलं?
जागा म्हणजे दिलेली होती, पैशाचा थोडाफार व्यवहार झालेला होता, बाकी मटेरियलचा माहीत नाही.
तर ही जागा कोणाला दिलेली तुम्ही?
ते आता नक्की ते पण माहीत नाही असं कोणाला, पण त्यांनी म्हणजे पैशाचा थोडाफार बंदोबस्त केलेला आहे सर.
पण पैसे देणार कोण असं?
तर त्याचा फोन माहीत आहे, तोच नाही माहीत आहे, पण ते माळासाहेब एक होता ना, पैसे म्हणजे जागा आम्ही घेऊ सर.
म्हणजे असं काय मालकाचं नाव नाही बोलले ना?
नाही, तेवढा नाही बोलला. आता त्याच्यात दुसरा एखादा कोणी असेल का तोच असेल पार्टनर, ते आपल्याला माहीत नाही, पण मटेरियलचा माहीत नाही.
आता आता गावकऱ्यांचा अ, रानशेत ग्रामपंचायतचा पूर्ण विरोध आहे का ह्या ठिकाणी हे जे क हा हे मटेरियल इथे टाकायचं नाही, कारण इथे प्रदूषण झालं तर आजूबाजूच्या घरांना ह्याचा त्रास होईल, तर त्याच्यासाठी इथं विरोध होत आहे.
मटेरियल नको पाहिजे असं त्रास होणार.
तर तू काय सांगशील ह्याच्यासाठी?
हे
मी काही सांगून मटेरियल टाकू नको, दुसरा कोणता हा काम करू शका, लागवड शेती काय मिरची वगैरे काय बिल्डिंग बिल्डिंग वाढली काय बरोबर का नाही समजा.
अ, मॅडम, आपल्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये आता जे काम चालू आहे ह्याच्यासाठी ग्रामस्थांचा विरोध आहे, त्याच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
अ, कसं आहे, आता हे काम चालू झालेलं आहे ना, हे ग्रामपंचायत तर पर्यंत पण नाही आलेलं होतं असं. म्हणजे त्या- त्यांचा काही अर्ज नाही किंवा काहीच नाही. फक्त एवढंच का म्हणजे त्यांनी कळवायला पाहिजे होतं की आम्हाला हे काम करायचं आहे, तर आम्ही कसं अर्ज घेतो आणि मग ग्रामसभेमध्ये विषय निघतो असं. आणि ह्यांचा विरोध आहे पूर्ण, म्हणून आम्ही ते जमा झालेले आहेत. अ, म्हणजे हे नको आहे आणि हे उचलून अ, म्हणजे इथे या जागेवर समजा शेती केली किंवा घर बांधलं किंवा वाडी केली ना, तरी पण ह्यांचा काही विरोध नसेल. फक्त हे डबर वगैरे हे सगळं आहे ना, हे त्यांना नको आहे असं. कारण ह्याचा स्टॉक हा मोठा आहे. आता हे कालपासून काम चालू झालेलं आहे सकाळपर्यंत, तरी पण त्यांचा स्टॉक भरपूर झाला. आता हे किती दिवस टाकतील आणि किती स्टॉक होईल मोठा, तो आपल्याला तर अजून माहिती नाही, कारण भरपूरच आहे हे असं. त्याच्यामुळे हे लोक विरोध करत आहेत.
याच्यामध्ये ग्रामपंचायतीला विश्वासात घेतलं नाही असं तुम्हाला अ, सांगायचं आहे.
विश्वासात नाही म्हणजे अर्जच नाही आला ना त्यांचा, त्याच्यामुळे आम्हाला का ह्याच्याबद्दल काहीच कल्पना नाही असं.
सर्वप्रथम नाव सांग आपलं.
उल्हास हिरू झाटे, रानशेत गेटीपाडा.
हां आत हां आता तू
आमचं सांगायचं असं मत आहे की हे दगड माती टाकतात ना, तर घराला आजूबाजूला समजा आमची घरं आहेत, त्यांचं आता समजा माती टाकली तर ते सर्व घरावरती माती उडून जाईल, मग ते घराचे थोडं येऊन जाईल, परत पाण्यामध्ये पडेल माती, अजून झाडांवरती माती उडेल, तर ते आम्हाला थोडा त्रास आहे सर त्या गोष्टीचा.
ते उडेल सगळा काय सगळं.
ताई, आता तुमच्या ह्या जवळच ही माती टाकली, ह्याच्यात तुम्हाला काय धोका आहे ते जरा सांग.
माहिती काय रे डबल टाकली तर चांगला तो.
हे आमची तर नाही शेती आहे, पण लोकांची शेती आहे. पण आमचे पोरां पोरां काय हिंडे जनावर बरोबर हिंडे, तोंडा मोंडाला पाणी ये माती जाय, धूल जाय, ती म्हणजे एखादा त्रास पडेल आम्हाला.
तुमच्या जवळच घर आहे ना?
हो, जवळच घर आहे.
News police reporter Madhav Tala, Dahanu.